नमस्कार, पाहूयात कौतुकास्पद बातमी. सांगोला नगरीचा आदर्श महिला समाजरत्न पुरस्काराने सौ प्रतिभाताई पाटील सन्मानित. सांगोला तालुक्यातील कोसनकोस दूर असलेल्या पारेगावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवेचे व्रत हाती घेतलेले पाटील कुटुंबाचा इतिहास पाहिला तर पोलीस पाटील पदावर कार्यरत असलेले कैलासवासी संदीपान पाटील यांनी अनेक तरुणांना सैन्यामध्ये भरती करण्यासाठी व गावाला अनेक समाजाला न्याय देण्यासाठी काम केले. त्यामुळे त्यांना शासनाने स्वातंत्र्यानंतर काळात गौरवले आहे. नंतरच्या काळात सरपंच म्हणून त्यांचा मुलगा कैलासवासी आनंदराव पाटील यांनी उच्च शिक्षण घेऊन आपल्या गावातील गोरगरीब लोकांची कामे मार्गी लावून शासनाकडून अनेक योजना मंजूर करून घेतल्या. गावातील सर्व ज्येष्ठ मंडळींना सोबत घेऊन त्यांनी स्वतःच्या परपंचाचा विचार न करता वरिष्ठ नेत्यांबरोबर व अधिकाऱ्यांबरोबर छाप असल्याने सर्वांगीण विकास करत राहिले. त्यांच्या कार्याचा गौरव आजही या परिसरात होत असतो. अशा कुटुंबाकडून या भागाचा विकासामध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या मुलाला संतोष पाटील यांना वयाच्या 23व्या वर्षी समाजसेवेची आवड पाहून उच्च शिक्षित युवकाला गावाने सरपंच म्हणून 2 वेळा ग्रामपंचायतमध्ये संधी दिली. सरपंच संतोष पाटील यांनी आपलं प्राध्यापकाची नोकरी सोडून आपले गाव विकासात्मक दिशेने नेऊया, गावाचा विकासात्मक चेहरा संपूर्ण राज्यासमोर आणून दाखवला. हे कायम स्वतः उतरून गावाचे कोणतेही काम असो करत असतात. त्यामुळे त्यांना पंचायत राज्याकडून आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. त्यांचं कार्य अविरतपणे चालू असतंच, परंतु या कामापाठीमागे त्यांच्या अर्धांगिनी सौ प्रतिभाताई पाटील या गावातील सर्व महिलांना एकत्र करून बचत गटाचे महत्त्व पटवून देत त्यांनी अनेक बचत गटांची स्थापना केली आहे व या महिलांना नवनवीन उद्योग व्यवसायासाठी मार्गदर्शन करत अनेक व्यवसाय उभा राहिलेत. यामुळे महिला स्वतःच्या पायावरती उभ्या राहून संसार करू लागल्या. शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षिका व एक उच्च शिक्षित महिला म्हणून त्या सातत्याने या क्षेत्रात काम करताना दिसत आहेत. समाजातील प्रत्येक घटकाबरोबर त्यांचा मोठा संपर्क आहे. सर्व सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये भाग घेऊन महिला सबलीकरणाचे भरीव काम त्यांच्या हातून होत आहे. कोरोनासारख्या महाभयंकर आजाराला तोंड देताना कोरोना सेंटरला त्या स्वतः नाश्ता बनवून रुग्णांना देऊन सेवारूपी काम करत होत्या. पाणी फाउंडेशनमध्ये सर्व महिलांना सोबत घेऊन 45 दिवस आणि उन्हाळ्यात श्रमदानाच्या रूपाने भरीव काम करून या महिलांना मंडळाच्या माध्यमातून गावाचा एक नवा इतिहास घडवला, ज्यांच्यामुळे स्वतः आमिर खान यांनी TV9 या प्रसार माध्यमावरती या महिलांचे कौतुक केले. गावातील स्वच्छता अभियानात हे कायम सक्रिय दिसतात. समाजातील महिलांच्या सुखदुःखात हे सतत सहभागी असतात. सौ प्रतिभाताई पाटील यांना आज सांगोला नगरीच्या वतीने आदर्श महिला समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ज्यावेळी त्यांना हा सन्मान कौतुकास्पद आहे, त्यांना या पुरस्काराबद्दल विचारणा केली असता हा पुरस्कार संपूर्ण महिला शक्तीचा आहे, ज्यामुळे हा पुरस्कार मी त्या सर्व महिलांच्या चरणी अर्पण करते. अशा कर्तृत्ववान व नेतृत्ववान महिलेचे हार्दिक अभिनंदन व भावी कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.